नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण साडेसातशे वातीची त्रिपुरा पौर्णिमेची वात बनवणार आहोत. तर ती वात कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. पहिलं हे पहा, शंभर म्हणजे पन्नास पदरं पूर्ण घेतले दोन्ही बाजूनी, तर आपली ही शंभर याची वात झाली. तर शंभर याच्या सहा वाती घेतल्या मी, शंभर पदराच्या सहा वाती घेतल्या आणि ह्या दोन वाती आहेत तर ते पन्नास पन्नास पदराच्या आहेत. तर हे दोन्ही वातीचे शंभर झाले. त्या सहा वातीचे सहाशे आणि हे शंभर सातशे झाले. आता हे परत आपल्याला हे तीन वाती पूर्ण सगळ्या अकरा वाती आहे आपल्या. तर ही एक वात वीस पदराची केलेली आहे आणि ही वात वीस पदराची, वीस दोन्ही चाळीस झाले. आणि ही एक शेवटची वात आहे ती दहा पदराची आहे. तर पूर्ण असे हे याचे झाले पन्नास आणि हे पन्नास पन्नासाचे हे शंभर झाले आणि ह्या सहा वातीचे सहाशे, असे सगळे मिळून साडेसहा साडेसातशे वाती झाले आपल्या पूर्ण. आता ते आपल्याला कसं करायचे तर आपल्याला एक सुई आणि दोरा पण लागेल. मी तुम्हाला सांगते कशी वात बनवायची. तर तर तुम्हाला तर मी वाती कशा बनवायच्या ते सांगितलेलेच आहे, पदरं कसे घ्यायचे ते बी काल कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आपल्याला ह्या वातीला ही जे आपण शंभर याची वात केलेली आहे त्याला एक अशी गाठ द्यायची मध्ये. हे पहा, आपण हे साडेसातशे पदराची कार्तिकी पौर्णिमेला लावण्यासाठी वात बनवणार आहोत. तर हे आपल्याला सुईमध्ये असं ओवून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या आपण चार वाती केल्या होत्या ना, म्हणजे पूर्ण पाच वाती आहेत, तर त्याला दोन्ही बाजूनी अशी गाठ मारायची. हे पहा, दोन्ही टोकायचे ते गाठ मारून आपल्याला ते टोकं परत याच्यात वळून घ्यायचे. हे आपले दोन्ही टोकं हे झाले का दोन अशा पाकळ्या पडतात त्याच्या. एक वात ती घातली का त्याच्यामध्ये ही वात परत असं ओवून घ्यायचं. पूर्ण असं आपल्याला फक्त ओवायचंच आहे, बाकी काही नाही करायचं. आता परत आपल्याला मोठी वात घ्यायची, मोठ्या वातीला एकच गाठ मारायची.
अशी गाठ मारली का हे असं पडून जाईल ते. हे पहा, याच्यातून परत असं ओवून घ्यायचं. आपल्याला हे पूर्ण अकराच्या अकरा वाती अशाच ओवून घ्यायच्या एक एक करून. आता आपल्याला परत छोटी वात घालायची, एक एक मोठी घालायची, एक छोटी घालायची. छोट्या वातीला आपल्याला दोन गाठी मारायच्या. आपल्याला त्याच्या दोन पाकळ्या करायच्या आहे. ते पण असं ओवून घ्यायचं. आपल्याला अकरा वाती अशाच ओवून घ्यायच्या. फक्त असं ओवून घ्यायचं आणि बांधून टाकायचं, बाकी काय नाही. सोपी वात आहे ही, प्रज्वलित करायला पण सोपी जाते आपल्याला. साडेसातशे वाती आहेत ह्या सगळे पूर्ण. फक्त आपल्याला हे टोक ओवून घेण्याशी मतलब आहे. छान ओवून घेतलं की मस्त वात पडते आपली. पुन्हा नंतर बरोबर करायचं. हे पाचीची पाची घालायची परत, याला परत दोन गाठी मारायच्या. अशा सगळ्या अकरा अकरा वाती आपल्या साडेसातशे वाती मिळून. मी तुम्हाला सांगितलं होतं सहा वाती शंभर पदराच्या घेतलेल्या आहे, दोन वाती पन्नास पन्नास पदराच्या घेतलेल्या आहे ते शंभर, आणि तीन वाती आहेत दोन वाती त्यातल्या वीस पदराची एक वात, असे चाळीस झाले. आणि पुन्हा एक वात शिल्लक राहते, ती फक्त दहा पदराची वात आहे. तुम्ही काय करा, सर्व वाती बनवून ठेवा. आणि आता पौर्णिमा येईलच ना, दोन दिवसावर आलेलीच आहे, पौर्णिमेला लावून द्या. सुईदोऱ्यामध्ये वळवून घ्या आणि बरोबर लावून द्या. मी तुम्हाला अवघड वाती बिलकुल दाखवत नाही, सोप्या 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 दाखवते. अशा खूप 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 डिझाईन आहेत. एक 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 तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि पुन्हा मला कमेंट करून सांगत जा माझ्या वाती तुम्हाला आवडतं की नाही आवडता. लाईक करत जा, कमेंट करत जा. हे आपली आता एक वात राहिलेली आहे. आपल्याला हे तुपामध्ये भिजवून लावायचं आहे, गाईच्या तुपामध्ये.
अकराची अकरा वाती ओवून घेतल्या मी. आता ही शेवटची एक राहिली ना, तिला आपण परत डबल गाठ मारणार आहोत. सूत काढलेलं असेल तर लगेचची लगेच वात तयार होते. आपल्याला अशा वाती बनवून साडेसातशे वातींची रुद्राक्षाची वात पण बनवता येते. आता हे आपलं बघा सगळं पूर्ण एकत्र झालेलं आहे. हे सगळं आपण एक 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 हे केलेलं आहे, पूर्ण ओवून घेतलं मी. ते ओवून घेतलं का आता त्याला गाठ मारून द्यायची आपल्याला. पूर्ण असं बरोबर करून घ्या ते. मागं पुढं मागं पुढं झालेल्या त्या वाती पूर्ण एकत्र करून घ्यायच्या आपल्याला. हे बघ, हे बांधल्याला तोडून घ्यायचं दोरा. आपले जे छोटे छोटे वाती आहे ते दोन्हीच्या मध्ये दोन्हीच्या मध्ये येतात अशा. हे पण आपल्या मोठ्या वाती सहा वाती आहेत, आपल्या दहा वाती खाली राहिल्या आणि ही अकरावी वात आपल्याला वरती घ्यायची, ती परज्वलित करायची. हे पण ही अकरावी वात आहे ती आपल्याला वरती घ्यायची. त्याला परत आता थोडा दोरा काढायचा आपण. पूर्ण साडेसातशे पदर आहेत. ही वात लावायला पण सोपी जाते आपल्याला. हे पहा, ह्याच्या वातीला इथं दोरा गुंडाळून घ्यायचा, पक्का दोरा काढायचा पण. हे पक्का सूत काढलं का बरोबर होते ते.
फक्त बांधायचं आहे आपल्याला, याला काही नाही करायचं. वाती बनवून ठेवायच्या आणि बांधून द्यायचं. तुम्ही डायरेक्ट तशी ही वात लावू शकता, ते पूर्ण एकत्र जुडगा करून किंवा डिझाईन करून पण लावू शकता अशी. ही झाली आपली वात तयार. हिला कमळ वात नाही म्हणायचं, ही फक्त पाखळ्यांची वात आहे. हे पहा, छोटी मोठी पाखळी, ही छोटी पाखळी पडलेली आहे दोन गाठीची, ही एक गाठीची. अशा सगळ्या आपल्या ह्या पाच मोठ्या पाच पाकळ्या येतात आणि छोट्या पाच येतात. असं पूर्ण दहा पाकळ्याची वात आहे आपली. साडेसातशे वातींची एकच वात आहे. बघा तुम्हाला आवडली तर करून बघा नक्की. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या वाती आवडता की नाही आवडता. साडेसातशे पदराची आहे ही वात.